तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कोंबडं कोकायच्या आत मी इथं आलेलो आहे. कुठं बघायचं का? मग थांबा, पहिलं ऐकून घे कुठं जायचं आपल्याला. तर आपण आलेलो आहे महाराष्ट्रामध्ये स्थित असलेले अहिल्यानगरचे चांदबीबीचा महाल. हे महाल नाही का एका रात्रीमध्ये बनवला होता. आणि का बनवला होता हे माहिती का तुम्हाला? नाही माहिती तर मी सांगतो, टेन्शन नका घेऊ. आपल्याला वरती जावं लागेल ना, त्यासाठी खालून बघून काहीच नाही होणार, वरती जावं लागेल त्यासाठी. आणि इथं वातावरण वगैरे कसं आहे, मी आता एकटं नाही आलो, हे आलंय का पोरी 100% धोका देत होती, फिक्स आहे. हे नाही धोका देत, पण यांनी पण धोका दिला बरं का. पण इथं हे काय ऑइल रिंग गेली, ऑइल नाही का ते नुसतं त्याच्यात. जाऊ द्या, बायको केल्यानंतर काही करता येत नाही. तसं ही घेतल्यानंतर काही नाही, हप्ता भरायचा फक्त, बाकी काही नाही करायचं. हप्ता आला ते ऑइल रिंग नाही बघायची, काही नाही बघायचं, हप्ता ग भरायचा, नाही तर ओढून नेते. तर तसं बायकोला तर नाही जपलं, ती पळून जाते, तसं ही गोष्ट आहे. आणि आज तुम्हाला सांगतो, इथलं वातावरण वगैरे असं आहे ना, एक हे झाडाचे पानं कमी आले तर मग केस थोडे राहिले तर, पण आलं तर ते बी थोडे थोडे थोडे. हवा लय भारी इथं. तुम्हाला एक निसर्ग बघायची का? तुम्ही लय आपल्या घरात पंखे बघितले असते ना, मोठा पंखा बघायचा का तुम्हाला? हे बघा पंखा कसा आहे, लय गुरगुर गुरगुर बिंगत बरं का, पण याने हवा नाही लागत, याने करंट लागत. हे बघा दिसला का? एकदा बिंगलं का डायरेक्ट आपलं घर गाव एक दिवस लाईट लागेल, एवढं हवा येतं. तर आता लय वेळ घेतलाय तुमचा, त्याच्यामध्ये आपण आता वरती जाऊ. तर चला, टाइम कशाला घालता. कॅमेरा तू आता नाही का रनिंग मार, तुला जाड झालेला आहेस. दोन दोन वडापाव खाल्ले भाऊ, फुकट नाही सोडणार तुला. ये माग. आता पुढं बघतो, नाही तर हे बघा काटकुट काटकुटच होतं, नाही तर पुढं बघावं लागेल. गाणं लावतो, गाणं ऐकत वाटत. आले का तुम्ही? चला मग आता.
तू फेमस हो जाता इधर.
50 की पार्टी था यार, उतने में इतने में वो
तर चला मग, आलोच ना आपण. का आलं ना आवड, एका रात्रीत बनलेलं आहे. मला घे ना भाऊ, मला त्यांना दाखायचंय. तुला कधी कुठं न्यावा का नाही. बघा कसा आहे माल, मग आवडला? अजून आज जाऊ आपण. लय क्वालिटी बरं का. तर चला.
इथं खाली जायला पण पायऱ्या आहेत आणि वर यायला पण पायऱ्या आहेत. जाय आपल्याला काय आमचं वरती जायचं आहे म्हणून आपण पहिले वरती जाऊ, खाली नको जायला. खालून आलोय आता. तुम्हाला माहिती आहे की हे दोन खड्डे कसले आहेत? मला पण नाही माहिती बरं का हे. तुम्हाला जर माहीत असले नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी तुम्हाला ह्या पायऱ्याबद्दल म्हणत होतो वरती जायला. हे बघा, इथून वरती जायला नाही का पूर्णपणे अंधार आहे, पण मी तुम्हाला पहिलं खालचं दाखवतो आतून कसा दिसतो बघा. हे बघा आतून कसा दिसतो माल, जबरदस्त आहे ना, लय भारी वाटतं, एक नंबर आहे डायरेक्ट. असं वाचतो ते फिरायला पाहिजे आपण खरंच आयुष्यामध्ये. एक नंबर आहे खरंच, एवढा भारी दिसतो ना विषयच नाही. कारण पब्लिक पण भरपूर इकडे बघा, इथं भरपूर जण येतात फिरायला वगैरे. तर तुम्ही इकडं आज आलोय पण तुमच्यासाठी आलोय खास, काही काम नव्हतं घेतलं म्हटलं आता दररोजचं तुम्ही घरी बघून मला कंटाळा आला असं, तर म्हणलं चला तुम्हाला कुठेतरी घेऊन जाऊ. आणि आपल्या जवळ एवढ्या गोष्ट असल्यावर भेता कशाला, दाखवतो ना मी तुम्हाला सगळ्या. माझ्या पाठीमागं या, मी तुम्हाला वाघ दाखवतो. इकडे लय वाघ सुटलेत नगरमध्ये, इकडे जर असला ना संपलं वाघ. तुम्ही बघायच्या आधी मी बघेल आणि मी संपेल. अंधार आहे, भरपूर अंधार आहे. हे पोरग नाही का, हे पोरग 5 मिनिटामध्ये नाही का 1600 मीटर मारत होतो. आता नाही का 15 पायऱ्या पण नाही चढू शकत, वय झालं. कसं मग याचं वय नाही झालं, मग आज कसं झालं काय माहिती. इथं बघ किती भारी दिसतंय, एक नंबर. तिकडे पवन चक्क दिसते हा. आणि इकडं आलं नगर बघा, आपलं नगर किती भारी दिसते. खरं ना भारी दिसते ना आपलं नगर, एक नंबर आहे खरंच. झाडं वगैरे एकदम हवा एक नंबर आहे. असं निसर्गरम्य वातावरणामध्ये मी पहिले कधी जातच नव्हतो, आता जायला लागलोय. तेव्हा लोकांना पोरी होती, प्रेम होतं, तेव्हा लोक अशी ठिकाणी जाते. पण या पोराला झालं युट्यूब आणि इन्स्टावरती प्रेम, कुठं निघत आता गाडी पेट्रोल टाकतं, त्याची बेरिंग गेली, मग हे चालली जातो मी.
आपलं अहिल्यानगर कसं दिसतंय? माझ्या मोबाईलची क्लॅरिटी कमी आहे बरं का, माझ्या डोळ्याने मस्त दिसतंय इथून पण. तुम्ही या ना एकदा बघायला आणि मला नक्की सांगा बरं का कसं वाटतंय. इकडे पवन चक्क्या आणि ते आणि एकदम भारी, लय गुरगुर गुरगुर बिंगते. लय मोठी खिडकी ही, इथून सूर्य वगैरे दिसतो डायरेक्ट. एवढा भारी दिसतो ना महल, एक नंबर वातावरण आहे. नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये कसं वाटतंय. इथून व्ह्यू वगैरे बघा कसं दिसतंय खाली इकडे बघा, व्ह्यू कसला दिसतोय, जबरदस्त व्ह्यू इथून. असं वातावरण नाही बघायला भेटत शहरामध्ये. एक नंबर व्ह्यू वाटतंय इथं. खूप जवळ होतं बरं का, पण मी कधी जास्त आलोच नाही. तेव्हापासून ब्लॉगिंग चालू केली आणि म्हणलं तुम्हाला काहीतरी नवीन दाखवता येईल, तेव्हापासून मी इथं आलोय आणि खरंच भारी वाटतंय ना. तुम्हाला पण हे वाटत असं ना. आता बघितला, आतून पण बघितलाय, आता थोडं लांबून दाखवू का तुम्हाला? खाली जातो बरं का आणि खालून दाखवतो. खालून पण लय भारी दिसतो पलीकडच्या साईडने. सिटी वगैरे दाखवली, पवन चक्क्या दाखवल्या, आता ते पण माल पण पूर्ण पलीकडच्या साईडने दाखवतो, तिकडे झाडं वगैरे आहेत. चला मग पाठीमागं जरी पडलं तुम्ही पाहिजे पडून, तुम्हाला पडून नाही देत. चला, अंधार आहे ना त्याच्यामुळे म्हणलं. चला आता पलीकडच्या साईडला जायचं आपल्याला, तिकडच्या साईडला दाखवतो तुम्हाला. झाडी काय डोंगर, बाकीचं काही बघायचं नाही, जे दाखवतं तेच बघायचं. चला माझ्या
को करे शरारत बैठा है खिड़की पे तेरी. हाय.
कॅमेरा चांगलं जपून बरं का, लय दणका बसलाय जपून खाली, नाही तर मोबाईल पाडीच ना ते पण टंगडा मारून घ्यायचं. इथला एक फायदा सांगतो तुम्हाला, प्रीवेडिंग वगैरे जर करायचं असली किंवा लग्नाची शूटिंग वगैरे कोणत्या, हा प्रीवेडिंग लग्नाची शूटिंग एकच आहे, ती जर करायचं असली इथे या, भारी ठिकाणी नगरमधलं. पैसे विषय नाही, चार्ज बीच नाही लागत, फुकटमध्ये करून घ्यायचं. आपल्याकडे पैसे नाही, आलो बघू मग दुसरीकडे जाऊ. तुम्हाला जर लय लग्नाची हवस असेल ना, तुम्हाला एक सजेशन देऊ का, इथं यायचं हिंडायचं असं माझ्यासारखं लगेच वाटतं लग्नातच चाललंय कुठंतरी असं. या मागे कसं आहे तर आता मी तुम्हाला इथून दाखवतो महाल. तुम्हाला नाही म्हटलं की इकडच्या साईडला दाखवतो आता, चला. तर बघा कसा महाल आहे, दिसतो ना इकडनं, कारण पूर्णपणे खालून हिरवळ आहे आणि वरती महाल आहे. एकदम स्वच्छ वातावरण आहे, एकदम हवा बिवा आहे. अरे भाऊ मला त्यांना दाखवू दे ना, तू कुठं मागं चाललाय, तुला खरंच कुठं न्यावं का नाही? पुढं ये बाबा, कुठं न्यावं का नाही तुम्हाला? काय तर म्हणे आम्ही लय भारी शूटिंग करतो. मी आजीची शूटिंग बघ किती भारी काढतो. तुला एक शूटिंग दिली माझी, एक ब्लॉग बनव म्हणलं, ते पण जमाना, तुला कुठं न्यायला परत. तर बघा कसं वाटतंय मग. हवा लय भारी इथं, लय वेळ सांगितलं ना हवा हवा, खरंच हवा आहे नगरची सगळीकड, इथं हवाच आहे ना. आयला भाऊ, आपल्याच्यानी एक बिल्डिंग जर बांधायची म्हणलं तर 2-3 वर्ष जाते बघ. तर यांनी एका रात्रीमध्ये कसं महल बांधला असं नाही. आणि आपल्याला इटा जर घ्यायचे म्हणलं इटा, तर आज काय भाव आहे? त्यांनी दगडं एवढे बनवले कसे, यांच्याकडे पब्लिक किती असेल त्यावेळेचे ना, आणि एका रात्रीमध्ये बनवलं आहे. खरंच आज म्हणजे शॉकिंग आहे ही गोष्ट, कोणाला पटणार नाही डायरेक्ट. आणि अजून एक मला एक प्रश्न पडला आहे की आपण वर्षभर बांधलेलं घर ते 10-20 वर्ष टिकत नाही, आणि कोवाचं कधी बांधलेलं आहे त्याला अजून काहीच झालं नाही, आणि याला अजून मला तरी वाटतं अजून 400-500 वर्ष याला परत होतं नाही काहीच. दगडाचा असा क्वालिटी आहे, कसं बनलं आहे, नगरचा दगड आहे ना त्याच्यामुळं, आणि एका रात्रीत बांधलेलं आहे. नाही बा आपलं डोकंच नाही चालत, जाऊ देवा. ज्या खाल्लंय मी अर्धी भाकर, ती जायची जिरून येतो विचार करून करून. For watching, take care.